ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, नऊ ऑगस्ट शनिवार रोजी रक्षाबंधन असणार आहे. तर मग या रक्षाबंधनच्या दिवशी राखीचा शुभमुहूर्त, राखी बांधण्याचा शुभमुहूर्त काय कधी असणार आहे, तसेच राहूकाळ कधी आहे, भद्राकाळ कधी आहे, त्याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेऊन त्यासाठी या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, रक्षाबंधन हा सण भावा बहिणीच्या पवित्र नात्याला समर्पित हा सण आहे. तर श्रावण पौर्णिमेच्या दिवशी रक्षाबंधन साजरं केलं जातं. तर ही जी पौर्णिमा तिथी आहे ती आठ ऑगस्ट रोजीच प्रारंभ झालेली आहे दुपारी दोन वाजून बारा मिनिटाला आणि पौर्णिमा तिथी समाप्त होणार आहे दुपारी नऊ ऑगस्टच्या दुपारी एक वाजून चोवीस मिनिटापर्यंत. आणि मग जे ब्रह्ममुहूर्त आहे तो सकाळी चार ते चार वाजून पन्नास मिनिटापर्यंत असणार आहे. या नऊ ऑगस्टच्या दिवशीच सौभाग्ययोग, सर्वार्थ सिद्धियोग देखील जुळून आलेला आहे. तर महत्त्वाचं म्हणजे जो भद्राकाळ असतो की ज्या वेळ ज्या काळामध्ये राखी बांधणं शक्यतो शास्त्रानुसार टाळलं जातं, तर तो भद्राकाळ जाणून घेऊया. तर भद्राकाळ हा आठ ऑगस्ट दुपारी दोन वाजून बारा मिनिटाला सुरू होणार आहे आणि नऊ ऑगस्टच्या सकाळी एक वाजून बावन्न मिनिटापर्यंत हा भद्राकाळ असणार आहे. आणि हा जो जो राहुकाळ असणार आहे तो नऊ वाजून तीस मिनिट ते अकरा वाजून सात मिनिटापर्यंत राहुकाळ असणार आहे. तो देखील काळ आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तसेच जो राखी बांधण्याचा शुभमुहूर्त आहे तो नऊ ऑगस्टच्या सकाळी पाच वाजून पस्तीस मिनिट ते दुपारी म्हणजेच एक वाजून चोवीस मिनिट जेव्हा पौर्णिमा संपते एक वाजून चोवीस मिनिटापर्यंत आपण रक्षाबंधन राखी ही बांधू शकता. तर अशा पद्धतीने आपण रक्षाबंधनचा शुभमुहूर्त, भद्राकाळ, राहुकाळ जाणून घेतलेला आहे. धन्यवाद.